Praise the Lord. महान परमेश्वराची स्तुती असो. मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय सत्तावीस पंचेचाळीस शेहेचाळीस या वचनामध्ये आम्ही पाहतो, जो प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभावरील चौथा शब्द आहे, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास. मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय सत्तावीस पंचेचाळीस ते पुढील काही वचनं. मग दुपारी सहाव्या तासापासून नवव्या तासापर्यंत देशभर अंधार पडला आणि सुमारे नवव्या तासाला येशू मोठ्याने आरोळी मोरून मारून बोलला, एली एली लमा सबखतनी, म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला. प्रियांनो, स्तोत्रसंहिता बावीस आणि एक वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी देखील आम्हाला पाहावयास मिळतं, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला, माझ्या दुःखाचा आक्रोश ऐकून माझा बचाव करायला तू माझ्या जवळ नाही. त्यानंतर जर आम्ही पाहिलं तर पवित्र शास्त्रामध्ये आम्ही पाहतो, स्तोत्रसंहिता एकोणसत्तर मध्ये देखील आम्ही पाहतो, त्या ठिकाणी म्हटलंय, संकट समय केलेली आरोळी, हे देवा मला वाचीव, कारण पाणी माझ्या गळ्यापाशी येऊन भिडले आहे, मी खोल दलदलीत रुतलो आहे, येथे उभे राहण्यास मला आधार नाही, मी खोल पाण्यात आलो आहे आणि लोंढा माझ्यावरून जात आहे, आरोळी मारता मारता मी थकलो आहे, माझा घसा कोरडा पडला आहे, आपल्या देवाची वाट पाहत असता माझे डोळे शिनले आहे, कारण माझा द्वेष करणारे माझ्या डोक्याच्या केसापेक्षा अधिक आहे, अन्यायाने माझ्याशी वैर करणारे, माझा जीव घेऊ पाहणारे बलिष्ठ आहे, मी हरण केले नव्हते हेही मला द्यावे लागले. आणि म्हणून या अनेक स्तोत्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखाचं वर्णन आम्हाला पाहावयास मिळतं. वास्तविक प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर जी शिक्षा भोगत होता ती त्याने केलेल्या पापाची नव्हती, तर आदाम हव्वेने पाप केलं आणि त्या माध्यमातून अनेक प्रकारचे दुःख, क्लेश, त्रास, मरण हे सर्व काही मानव जातीवर आलं. आणि उत्पत्ती तीन पंधरा मध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची योजना परमेश्वराने केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून तो तुमच्या आणि माझ्या पापासाठीचा अर्पण म्हणून होता. आणि म्हणून योहान देखील त्याला समोरून जात असताना, जवळून जात असताना म्हणतो, हा पहा जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. आणि म्हणून तो आमच्यासाठी अर्पण असा होता. आणि म्हणून त्याबद्दल जर आम्ही पाहिलं, जसं प्रभू येशू ख्रिस्ताने आदाम आणि हव्वेची नग्नता झाकण्यासाठी आम्ही पाहतो तिथं एका पशुला मारलं आणि त्याचे वस्त्र आम्ही पाहतो त्या आदाम हव्वेला त्याने दिले, त्यानुसार प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी तो कोकरा आहे जो अर्पिला गेला आणि त्याच्या विशेष करून अर्पणाद्वारे आमच्या पापांची आम्हाला क्षमा मिळाली. पवित्र शास्त्रामध्ये जर आम्ही पाहिलं तर जो प्रभू येशू ख्रिस्त त्या देवाचा एकुलते एक पुत्र आणि त्याच्याबद्दल तो मत्तय कृत शुभवर्तमान अध्याय सतरा मत्तय तीन चार मध्ये जर आम्ही पाहतो तर त्याच्याबद्दल तो म्हणतो, हा माझा परमप्रिय पुत्र आहे आणि याच्याविषयी मी संतुष्ट आहे. त्याचं जीवन जर आम्ही पाहिलं तर परमेश्वराची इच्छा आज्ञा पूर्ण करण्यासाठी तो जगला. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पाहतो देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो की या शब्दामध्ये ज्या प्रकारे तो म्हणतो, एलोई एलोई लमा सबखतनी,माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला. तर प्रियांनो, सर्व मानव जातीचं पाप, सर्व जगाचं पाप त्याच्यावर टाकण्यात आलं, त्याच्यावर लादण्यात आलं. आणि म्हणून देवाच्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलंच तर पवित्र शास्त्रामध्ये देखील आम्ही एक शास्त्रभाग यावेळेस आम्ही वाचणार आहोत. यशयाचं पुस्तक आणि अध्याय त्रेपन्न यावेळेस आम्ही वाचणार आहोत. त्या ठिकाणी म्हटलंय, आम्ही ऐकलेल्या वार्तेवर कोणी विश्वास ठेवला आहे? परमेश्वराचा भुज कोणास प्रगट झाला आहे? कारण तो त्याच पुढे रोप्यासारखा, वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती. त्याचकडे पाहिले तर त्याचवर मन बसेल असे सौंदर्य त्याच्या ठाई नव्हते. तुच्छ मानिलेला, मनुष्याने टाकलेला, क्लेशांनी व्यापलेला व व्याधींशी परिचित असा तो पुरुष पाहून लोके तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानले नाही. पुढं म्हटलंय वचन चार मध्ये, खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले, तरल त्यास ताडन केलेले, देवाने त्यावर प्रहार केलेले, त्याला पिडलेले असे आम्ही त्याला लेखले. पाच वचन महत्वाचं आहे. खरे पाहिले असता तो आमच्या अपराधामुळे घायाळ झाला, आमच्या दुष्कर्मामुळे ठेचला गेला. आम्हा शांती देणारी शिक्षा त्यास झाली, त्यास बसल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झालं. आणि म्हणून देवाच्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तो आमच्या अपराधामुळे ठेचला गेला. आणि म्हणून जगाचं पाप ज्यावेळेस त्यावर लादलं गेलं, त्या परमेश्वराने क्षणभर आपलं मुख त्या प्रभू येशूकडून दूर केलं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आम्ही पाहतो तो पापी नसताना आमच्यासाठी पापी झाला. आणि म्हणून प्रभू पाप्यावर प्रेम करतो, परंतु पापावर प्रेम करत नाही. त्याची इच्छा त्याने बदलावं. परंतु ज्यावेळेस सर्व मानव जातीचं पाप त्या प्रभू येशू ख्रिस्तावर लादण्यात आलं, देवाने आपली नजर, आपलं मुख त्याच्याकडून फिरवलं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त या वाक्यामध्ये म्हणत आहे, एलोई एलोई लमा सबखतनी,माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला. म्हणून प्रियांनो, जसं सर्व जगाचं पाप त्या प्रभू येशू ख्रिस्तावर लादण्यात आलं आणि त्या माध्यमातून इतका त्रास त्याने सहन केला, एवढा छळ त्याने सहन केला, त्याच्या हातामध्ये खिळे ठोकण्यात आले, त्याच्या डोक्यामध्ये काट्याचा मुकुट घालण्यात आला, त्याच्या कुशीमध्ये भाला भोकसण्यात आला आणि त्याच्या शरीरातून रक्त बबाळा अवस्थेमध्ये आम्ही पाहतो तो कोणासाठी करत होता तर आमच्यासाठी, परंतु त्याचवर जे पाप होतं म्हणून देवाने त्याच्याकडचं तोंड फिरवलं. त्यानुसार प्रियानो, आमच्या जीवनामध्ये आम्हाला जी पाप क्षमा झाली ती प्रभू येशूच्या त्या बलिदानामुळे, आणि म्हणून ती पवित्र दायिता आम्ही टिकवणं गरजेचं आहे. देवाशी घनिष्ठ नातेसंबंध आम्ही टिकवणं गरजेचं आहे. देवाचं भय आमच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. आणि जर त्यानुसार आम्ही राहत नाही, त्यानुसार जर वागत नाही आणि जर निरंतर आम्ही देवाची कृपा वाढावी म्हणून जर पापच करत राहतो तर नक्कीच तो परमेश्वर देखील आमच्याकडूनच तसंच मुख फिरवील. आणि म्हणून प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये देवाचं भय आम्ही ठेवावं. आणि ज्या प्रकारे आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी जी शिक्षा भोगली, त्याचा छळ झाला, त्याला वधस्तंभावर खिळण्यात आलं, त्या सर्व गोष्टीची नेहमी आम्हाला जाणीव असावी. आम्ही पवित्र दायित्वाचं जीवन जगावं, जेणेकरून नेहमी त्या परमेश्वराचं लक्ष आमच्यावर असेल. देवबाप या वचनातून तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.